वाढवण्याच्या राजाला सोमवारी निरोप देण्यात आला. हजारोच्या संख्येने भाविकांची एकच गर्दी विघ्नहर्त्याला निरोप देण्यासाठी जमली. बाप्पा चालले आपल्या गावाला या भावगीताने कार्यकर्त्यांचे अश्रू अनावर झाले. वाढोणा रामनाथ येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष हर्षल बनारसे, उपाध्यक्ष ऋषिकेश माटोडे यांच्या नेतृत्वाखाली 7 दिवस धार्मिक, सामाजिक, समाज परिवर्तनीय कार्यक्रमांची मेजवानी देण्यात आली. विघ्नहर्ता गणेशाला निरोप देताना पारंपरिक वाद्यासोबत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गुलालाचे उधळण, फटाके, आतिषबाजी करत ढोलताशांच्या गजरात वाढोणा नगरीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रॅली शिवाजी चौकात पोहोचली असता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शिवाजी महाराज पुतळ्याचे पूजन केले. रामनाथ स्वामीच्या प्रती असणारी श्रद्धा व्यक्त करीत शंकराच्या मंदिराजवळ महाआरती करण्यात आली. विघ्नहर्ता गणेश मंडळाचे अध्यक्ष हर्षल बनारसे, उपाध्यक्ष ऋषिकेश माटोडे, शुभम बोरकर, मनोज माटोडे, ज्ञानेश्वर तुरुक, अनुज शहाडे सह मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. गावकऱ्याच्या सहकार्याने गणेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंगरुळचा वाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजू हाके, उमेश धंदरसह पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता.
शिवरात्रीचा महिना ते
अरे चौक तुमचं आणि आवाज आमचा. मंडळाला भेटत नाही भाऊ. असा विघ्नहर्ता वाल्यांचा राडा.